LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात पुन्हा एकदा एमडी ड्रग्जचा साठा. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळीजवळ फॉरेस्टजवळील शेतात मुंबई गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा मारला आहे. या गावामध्ये एमडी ड्रग्जचं कनेक्शन असल्याचा पोलिसांना संशय आहे. सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी गावाजवळील शेतात रविवारी रात्री पोलिसांनी छापा टाकला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केल्याची माहिती मिळत आहे. गावामध्ये एमडी ड्रग्ज बनवलं जात असल्याचा संशय असून इथं याचा मोठा कारखाना असल्याचाही सुगावा पोलिसांना लागल्याची चर्चा आहे. मात्र या कारवाईबाबत पोलिसांनी गोपनीयता बाळगली आहे. सांगलीमध्ये यापूर्वी देखील ड्रग्जशी संबंधित ठिकाणांवर पोलिसांनी छापेमारी केली होती. आता पुन्हा एकदा ड्रग्जचं सांगली कनेक्शन पुढं आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. मागच्या काही महिन्यांपासून पुणे आणि परिसरात ड्रग्जचे साठे सापडत आहेत. त्यामुळे देशभरातील ड्रग्जचं कनेक्शन पुढं आलेलं होतं. यात हजारो कोटी रुपयांचं ड्रग्ज पोलिसांना मिळून आलेलं आहे. आता पुन्हा सांगली कनेक्शन पुढं आल्यानं तिथं किती साठा सापडतो यासाठी हे पोलिसांचं ऑपरेशन रात्रीपासून सुरू आहे. LOKKALAM NEWS, Mohsin Maner, Kavathe Mahankal.